नमस्कार, मी अमित काळे News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मराठीत एक अस्सल म्हण आहे आणि ती सगळ्यांना माहीतसुद्धा आहे, ती नाचता येईना अंगण वाकडं. असाच प्रकार या देशात 2014 पासून म्हणजे जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक हाती सत्ता आणली तेव्हापासून congress असेल किंवा देशातले विरोधी प्रादेशिक पक्ष असतील यांनी एकच ठेका धरलेला होता की EVM मशीनवरती निवडणुका नकोत. प्रत्येक निवडणुकीत लोक सपाटून पराभव करत असल्यामुळं EVMचं दळण दळलं जात होतं. या सगळ्या निरर्थक गोष्टींना आज सर्वोच्च न्यायालयानं केराची टोपली दाखवत निवडणुका या EVM मशीनवरच होणार असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळं EVMच्या नावानं गळे काढणाऱ्यांना न्यायालयानं सणसणीत चपराक दिलेली आहे. आता या EVMवर बोलण्याचं धाडस कोण करेल असं वाटत नाही आणि त्यातून कोण काही बोललं तर ते या देशात निवडणूक लढण्यास सक्षम नाहीत असा त्याचा अर्थ होईल. त्यामुळं बघूया आता EVMचं दळण दळायला कोण कोण जात्यावर बसतं ते. पूर्वी आपल्याला माहीत आहेच की आपल्याकडं जेव्हा गिरण्या नव्हत्या तेव्हा घरातली स्त्री एक दिवस बसून वेगळ्या वेगळ्या प्रकारची धान्य ही जात्यावर दळत असायची आणि हे दळण दळत असताना ती ओव्या गात असायची. त्याला जात्यावरच्या ओव्या असं म्हटलं जायचं. आता 2014 नंतर या देशात काय झालं तर निवडणुका लागल्या किंवा निवडणुकांचा कार्यक्रम सुरू झाला की EVMचं दळण दळताना पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सत्ताधारी भारतीय जनता पक्षाच्या नावानं ओव्या गाण्याची सवय काँग्रेससह इंडिया आघाडीमध्ये सहभागी असलेल्या सगळ्याच राजकीय पक्षांना जडलेली होती. त्यात अगदी महाराष्ट्रातले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे आणि त्यांचे प्रवक्ते खासदार संजय राऊत आणि राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि त्यांचे सगळे समर्थकसुद्धा या EVMवरती शंका घेण्यात मागं नव्हते. निवडणूक हरली की घे शंका EVMवर आणि कर मागणी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची असा प्रकार गेल्या काही वर्षांमध्ये आपल्याला घडत असल्याचं दिसून येतं. यावर काय झालं तर अनेकांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेल्या होत्या. मतदान प्रक्रिया EVM ऐवजी मतपत्रिकांचा वापर करून करावी अशी मागणी करणारी जी याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली होती त्यावर न्यायालयानं निकाल देताना सर्वोच्च न्यायालयानं या सगळ्या याचिका फेटाळून लावलेल्या आहेत. या याचिकांना अक्षरशः केराची टोपली दाखवलेली आहे. या याचिका फेटाळून लावत असताना निवडणुका या कुठल्याही परिस्थितीमध्ये EVM मशीनवरच होणार हे स्पष्ट केलेलं आहे. हा निकाल देत असताना अंधपणानं आपल्याच व्यवस्थेवर अविश्वास दाखवणं हे चुकीचं असल्याचं मत न्यायालयानं व्यक्त केलेलं आहे. असा जर अंधपणानं आपण व्यवस्थेवर अविश्वास दाखवला तर त्याचा परिणाम विनाकारण संशय निर्माण करण्यामध्ये होऊ शकतो असं न्यायमूर्तींनी यावेळी म्हटलेलं आहे. न्यायालयानं अगदी स्पष्ट निर्देश देत असताना अशा पद्धतीनं संशय निर्माण करणे योग्य नसल्याचं म्हटलं, ते अगदी योग्य असं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी केलेलं आहे. कारण या देशातील congress पक्षासह तमाम राजकीय विरोधी असलेल्या पक्षांनी अशा पद्धतीने लोकांमध्ये EVMबद्दल एक संशयाचं वातावरण निर्माण करण्याचा प्रकार गेल्या 10 वर्षामध्ये केलेला आहे. EVM hack होतो, EVMचा गैरवापर करून भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये आलेला आहे वगैरे असल्या खुळचट आणि भ्रामक कल्पना लोकांच्यात मांडून त्यांच्या मनामध्ये तयार करून आपल्याला एक प्रकारे सहानुभूती कशी मिळेल यासाठी ह्या सगळ्या नेत्यांनी प्रयत्न चालवलेले होते. ज्यावेळी या EVM मशीनच्या संदर्भात काही आक्षेप असतील तर ते सिद्ध करून दाखवण्याचं आवाहन करण्यात आलेलं होतं, त्यावेळी मात्र या देशातला एकही राजकीय पक्ष ते आवाहन स्वीकारून EVM machine कसं योग्य नाही हे सिद्ध करू शकलेला नाही. एका बाजूला आपण ज्या यंत्रणेवर, ज्या यंत्रावर संशय निर्माण करतोय त्यातले दोष काय आहेत हे सिद्ध करून दाखवणं ही सुद्धा आपली जबाबदारी असते आणि ती स्वीकारावी लागते आणि ते सिद्ध करून दाखवावं लागतं, तेव्हा आपल्या बोलण्यात काहीतरी दम आहे आणि खरेपण आहे हे स्पष्ट झालं असतं. मात्र तसा प्रकार कुणी केलेला नाही. तरी सर्वोच्च न्यायालयात मात्र मतपत्रिकांवर मतदान घेण्यासंदर्भातली याचिका दाखल करण्यात आलेली होती. त्याच याचिकेवर आज निकाल देत असताना सर्वोच्च न्यायालयानं स्पष्टपणे सांगितलेले की देशात निवडणुका या EVM मशीनवरच होतील. म्हणजे गंमत अशी आहे की सध्या देशामध्ये लोकसभा निवडणुकांचं रणांगण चालू आहे, प्रचार चालू आहे. या निवडणुकांचा कार्यक्रम लागण्यापूर्वी काही महिने आधीच या देशातल्या 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुका पार पडलेल्या होत्या. या 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तेलंगणा या राज्यात BRS पक्षाची सपशेल हार झाली आणि तिथं congress पक्षाला यश मिळालं आणि congress पक्षाचा मुख्यमंत्री आज तेलंगणामध्ये बसलेला आहे. तेव्हा मात्र काँग्रेसच्या नेत्यांना EVMवर शंका उपस्थित करावी असं वाटलं नाही. ज्या ठिकाणी, ज्या राज्यामध्ये, ज्या मतदारसंघामध्ये, ज्या निवडणुकीमध्ये आपला दारुण पराभव होतो तिथं मात्र EVMसारखं एखादं हत्यार बाहेर काढायचं आणि लोकांच्यात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा ही खोड होती आणि हीच खोड आज सर्वोच्च न्यायालयानं मोडून काढलेली आहे. यापूर्वी आपल्या देशामध्ये मतपत्रिकांवरच निवडणुका या होत होत्या, पण या प्रक्रियेमध्ये ज्या काही त्रुटी होत्या, मानवी चुका होत्या, त्या दूर होतात EVM मशीनमुळं असं एका संशोधनामध्ये स्पष्ट झालेलं आहे. शिशिर देबनाथ, मुदित कपूर आणि शमिका रवी यांनी 2017मध्येच हे संशोधन केलेलं होतं आणि त्यांच्या अभ्यासात काही बाबी स्पष्ट झालेल्या आहेत. मानवी चुका ज्या यापूर्वी होत होत्या त्या कमी झाल्याचं यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. याशिवाय मशीन जेव्हापासून वापरायला सुरुवात झाली तेव्हापासून गरीब आणि उपेक्षित वर्गाचं मतदानाला उपस्थित राहण्याचं प्रमाण म्हणजेच मतदान करण्यासाठी येण्याचं प्रमाण हे वाढल्याचं आपल्याला दिसून येतं. बरं, मतदान प्रक्रियेमध्ये EVM machine फक्त भारतातच वापरलं जातं का? तर असं अजिबात नाही. जगभरातल्या कित्येक देशांमध्ये EVM मशीनचा वापर केला जातो, त्या माध्यमातूनच मतदान प्रक्रिया पार पडत आहे.
या मशीनमुळे देशभरात होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी लागणाऱ्या जवळजवळ 10,000 टन मतपत्रिका वाचतात, म्हणजेच लाखांच्या घरात वृक्षतोड वाचते. अशा अनेक फायदे या मशीनचे आहेत. अत्यंत सोपी आणि सुलभ अशी प्रक्रिया ही आहे. मतमोजणीसाठी लागणारा वेळ किती वाचतो, मशीनचा वापर जेव्हा पण सुरू झाला तेव्हापासून आपण बघत असाल की निकाल लागायला वेळ लागत नाही आहे, पटापट निकाल आपल्याला लागल्याचं दिसून येतं. आज सर्वोच्च न्यायालयानं जो निकाल दिला त्या निकालातून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे नाचता येईना अंगणवाकडं असा जो प्रकार देशात चालू होता त्याला अंगणवाकडं नाही, तुम्हाला नाचता येत नाही हे सिद्ध करणारा हा निकाल आहे. लोक आपल्याला का स्वीकारत नाहीत, आपल्या भूमिकेला का स्वीकारत नाहीत, आपण दिलेल्या उमेदवाराला का निवडून देत नाहीत याचा विचार करणं, लोकांच्यात जाणं, लोकांची कामं करणं आणि जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणणं हे करण्याची आता आवश्यकता आहे. केवळ सत्ताधारी पक्षाला त्यांच्या निर्णयाला विरोध करून आपलं भलं होणार नाही हे आता तरी विरोधातल्या सगळ्याच पक्षांच्या लक्षात यायला हवं. कारण EVM सारखे मुद्दे करून सर्वसामान्य जनता, मतदार याला त्यांनी अजिबात किंमत दिलेली नाही आहे. लोक निवडून देतातच आहेत, जो उमेदवार योग्य आहे, सक्षम आहे, लोकांनी त्याला डोक्यावर घेतलेला आहे. आणि जो केवळ माध्यमांमध्ये टीका करतो आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतो अशांना लोकांनी घरीच बसवलेलं आहे. गेल्या 10 वर्षामध्ये हे आपल्याला दिसून आलेलं आहे. त्यामुळं आता विरोधातल्या सगळ्याच राजकीय पक्षांनी यातून काहीतरी बोध घेऊन लोकांच्या पुढे जाण्याची आवश्यकता आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका भाषणामध्ये न्यायालयाच्या निर्णयानंतर या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे आणि लोकशाहीचा विजय असल्याचं म्हटलेलं आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडलाच तो लाईक करा, शेअर करा. नमस्कार.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.